दक्खन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका है. अब जल्द ही मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा.
शेर नहीं रहा, लेकिन Chhaava अभी भी जंगल में घूम रहा है.
नमस्कार मंडळी, Gavgada.comमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका भन्नाट विषयावर चर्चा करणार आहोत. बऱ्याच दिवसांनी एक ऐतिहासिक चित्रपट येतोय. आपल्या सगळ्यांच्या भावना या चित्रपटाच्या कथानकाशी जोडलेल्या आहेत. पण तुम्हाला सांगतो, या चित्रपटाच्या ट्रेलरमधून काहीतरी असं समोर आलंय की सगळीकडे खळबळ उडाली आहे. सोशल मीडियावर वाद प्रतिवाद पेटला आहे. तर मंडळी, काय आहे हा सगळा गोंधळ, कोण करतंय वाद आणि यामागची कारणे काय? चला तर मग खोलात जाऊन समजून घेऊया. मंडळी, छत्रपती संभाजी महाराज एक नावाजलेले योद्धा, तडफदार नेतृत्व आणि आपल्या हिंदवी स्वराज्याचे वारस आणि रक्षणकर्ता होते. आता त्यांच्या जीवनावर हिंदीमध्ये एक भव्य चित्रपट येतोय, Chhaava. Vicky Kaushal छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत आहे आणि rashmika mandhana महाराणी येसुबाई यांच्या भूमिकेत दिसणार आहे आणि Laxman Utekar हे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. ट्रेलर पाहून असं वाटतंय की चित्रपटाला भव्यता आहे, पराक्रम दाखवलेत आणि ट्रेलरमधले संवाद आणि दृश्य पाहून आपल्या सर्वांच्याच अंगावर काटा उभा राहतो. पण मंडळी, ज्या दृश्यावरून हा गदारोळ झालाय ते पाहून बऱ्याच जणांच्या भावना दुखावल्या गेल्या.
नजर नहीं आ रही.
भोसले परिवार का हर पुरुष पहाड़ी तूफान है, तो जिसकी गति को पर्वत भी नहीं रोक.
ट्रेलरमध्ये महाराज आणि महाराणी येसुबाई यांना एका गाण्यावर नृत्य करताना दाखवलंय आणि हेच लोकांना पटत नाहीये. इतिहासाचा अपमान झाला असं काहींचं मत आहे. पण हे मत व्यक्त करणारे आहेत तरी कोण? तर हे आहेत सोशल मीडियावरले विचारजंत. सोशल मीडियावर चर्चेत राहण्यासाठी काही पण बकबक करत राहतात. खरं तर त्यांच्या मताला अजिबात किंमत द्यायची गरज नाही. यात काही स्वतःला इतिहासकार समजत असतील तर तो त्यांच्या बुद्धिमत्तेचा भाग आहे. आणि फक्त सोशल मीडियावरच नाही तर काही संघटना चक्क रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत देखील आहेत. विचार करा, या संघटना कोणत्या असतील असं तुम्हाला तर माहितीच आहे. पण आपला मूळ विषय आहे ते दृश्य आणि त्यावर वाद का होतोय हा. यावर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आपली भूमिका खूप समजूतदारपणे मांडली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, चित्रपट मोठा आहे, मेहनतीने बनवला आहे, पण दिग्दर्शकांनी इतिहास नीट मांडावा. जर काही चूक वाटत असेल तर ती चूक सुधारायला हवी. आता इथे येतो सिनेमॅटिक लिबर्टीचा मुद्दा, म्हणजे कथा रंगवून सांगणं. पण असं करताना दिग्दर्शकानं ऐतिहासिक व्यक्तिरेखेचं महत्त्व कमी होणार नाही याचा विचार करायला हवा. संभाजीराजेंनी स्पष्ट केलंय, लेझिम हा आपला सांस्कृतिक ठेवा आहे आणि लेझिम खेळताना दाखवणे हे चुकीचे नाही. आता प्रश्न असा आहे, या सिनेमॅटिक लिबर्टीमुळे आपण इतिहासाला चुकीच्या नजरेतून पाहायला लागणार का? तर मंडळी, आता आपल्याला विचार करायचा आहे, आपण यातून काय शिकायचं आहे? इतिहासाचा आदर करतानाच कलात्मकता कशी जपायची आहे? दिग्दर्शकांनी मेहनत घेतली हे खरं, पण आपण इतिहासाची तोडफोड करून इतिहास नुसतं मनोरंजनासाठी वापरू शकतो का? तर मंडळी, Chhaava चित्रपटाचा ट्रेलर हिट ठरला आहे आणि यातून किमान इतिहासावर चर्चा घडते ही सकारात्मक बाब आहे. इतिहास फक्त पुस्तकात वाचायचा नाही, तो आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, म्हणून त्याचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे. तर मग अशाच विषयांवर आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी Gavgada.comला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या चर्चेसाठी. धन्यवाद.